मित्रांनो, मन धागा धागा जोडते नव या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आनंदी सार्थकचा हात हातात घेते आणि म्हणते, तुम्हाला जास्त चटका तर लागला नाही ना? त्यावरती सार्थक म्हणतो, नाही लागणार. आनंदी म्हणते, सॉरी हा, माझ्यामुळे हे सर्व काही झालं. त्यावरती सार्थक म्हणतो, अहो तुम्ही सारखे हे तीन शब्द म्हणताय, दुसरेही तीन शब्द म्हणा की सॉरी, ओके, thank you असं काय सारखं असतं? हे तीन शब्द आहेत तसे दुसरे म्हणा. त्यावरती आनंदी विचारते, दुसरे कोणते शब्द? सार्थक म्हणतो, I love you. तेव्हा आनंदी त्याच्याकडे आता पाहतच राहते. तर सार्थक म्हणतो, हे पहा, आपल्या माणसांना आपण गृहीत धरायचं असतं. जेव्हा आपला माणूस आपल्यासाठी काहीतरी करतो ना तेव्हा त्यामध्येही प्रेम असतंच ना. आता आपण आयुष्यभर एकमेकांना सारखं सॉरी, thank you असं म्हणत राहिलो तर मग आपण दोघांनी संसार तरी कधी करायचा, असं म्हणून आता तो आनंदीकडे पाहत राहतो. तो पुन्हा आता विचारू लागतो की तुम्ही मला कधी ना कधी नवरा म्हणून स्वीकारणार आहात ना? आनंदी आता त्याच्याकडे पुन्हा एकदा पाहू लागते आणि गालातल्या गालात हसते. दोघांचं सर्व बोलणं आत्याने ऐकलेलं असतं. ती मनातल्या मनात म्हणू लागते, म्हणजे या दोघांनी अजूनही एकमेकांना नवरा बायको म्हणून स्वीकारलेलं नाही आहे, नक्की काही ना काही गडबड आहेच. दुसऱ्या दिवशी आता केदारकडे एक माणूस आलेला असतो. तेवढ्यातच तेथे अरविंद उभे असतात. तो माणूस अरविंदला विचारतो की केदारराव आहेत तरी कुठे? तेव्हा केदार का असं म्हणून आता ते केदारला आवाज देतात. अरविंदने आवाज दिल्यानंतर केदार लगेच तेथे येतो आणि त्या समोर माणसाला पाहून त्याला म्हणतो की तू इथे का आलास? त्यावरती अरविंदला तो तेथून जायला सांगतो. आता केदार त्या माणसाला जरा बाजूला घेऊन विचारतो, तू इथे का आलास? आता कुठे चोरी करायची नाही आहे, गोडाऊनमधून चोरी करण्याचं आता खूप मुश्किल झालं आहे, सार्थकची नजर सारखी आपल्यावर असते. त्यावरती तो माणूस म्हणतो, मला पैसे हवे, मी खूप अडचणीत आहे, माझी नोकरी गेली, आता मला पटकन पैसे द्या, मी जेलमध्ये सुद्धा गेलो तुमच्यासाठी. तेव्हा केदार म्हणतो, कसले पैसे, इथे माझेच वांदे झाले आहेत, असं म्हणून आता खूपच चिडतो. त्यावरती तो माणूस म्हणतो, हे पहा, मी हे सर्व तुमच्या सांगण्यावरून केलं होतं, त्यामुळे मला पैसे तर पाहिजेच. तेव्हा केदार म्हणतो, ठीक आहे, हे घे 200 रुपये. तेव्हा तुम्ही माझी काही लायकी काढताय का काय, असं आता तो माणूस म्हणतो. तेव्हा केदार म्हणतो, जेवढे दिले आहेत तेवढे गुपचूप घे. आता हा सर्व प्रकार अरविंदने पाहिलेला असतो. ही गोष्ट केदारच्या लक्षात येते, त्याला तर खूप मोठा धक्का बसतो. बेनारे हे आता अण्णांच्या घरी आलेले असतात. समोरच आत्या उभी असल्यामुळे आत्या विचारते, तुझं काय काम इथे? तेव्हा मी सरांना भेटायला आलो आहे असं आता बेनारे म्हणतात. आत्या आता त्यांच्या भाषेत म्हणते, अरे मनोबा इकडे ये. तेव्हा मनोज आणि अण्णा दोघेही तेथे येतात. तेव्हा तू मनोजचा सर आहे ना, मग तुझं काय काम आहे बोल पटकन. आता आत्याचा गैरसमज होतो, तिला वाटतं की मनोजलाच भेटायला बेनारे आले आहेत. बेनारे आता म्हणतात, आमचे सर. तेव्हा कोणते सर असं आता आत्या म्हणू लागते. तेव्हा बेनारे म्हणतात की सार्थक सर. बेनारे विचारतात, मी अगोदर आतमध्ये येऊ का, मला सरांबरोबर थोडं महत्त्वाचं डिस्कस करायचं आहे. त्यावेळी आत्या आता बेनारेंना म्हणतात, तुम्ही काय माप ओलांडून आतमध्ये येणार आहात का, ती बुटं काढा अगोदर मग आतमध्ये या. तेव्हा ठीक आहे असं बेनारे म्हणतात.
मग नंतर आता त्या आतमध्ये आल्यानंतर पाठीत धपाटा घालतात आणि म्हणतात, अगोदर पाया पड. तेव्हा बेनारे गुपचूप आत्याच्या पाया पडतात. आता सार्थक आणि आनंदी देखील तेथे आलेले असतात. तेव्हा सार्थक विचारतो, काय काम आहे बेनारे, घरी का घेऊन आलात तुम्ही? तेव्हा आता तू कसला सर रे, मी तुझी खात्री करून घेतल्याशिवाय तुला सर म्हणणारच नाही, असं आत्या सार्थकला म्हणतात. सार्थक म्हणतो, आमचा टेक्स्टाईलचा बिझनेस आहे. तेव्हा कशाचा टेक्स असं आता आत्या विचारू लागते. सर्वजण त्यांच्यावर हसतात. अण्णा म्हणतात, त्यांचं साड्यांचा बिझनेस आहे, खूप मोठं गोडाऊनसुद्धा आहे, ते स्वतः साड्या बनवतात. आत्या म्हणतात की मी या सर्व गोष्टींची अगोदर खात्री करून घेणार आहे, मगच याला सर म्हणेल. आता सार्थक हा बेनारेंना म्हणतो, आपण बाहेर जाऊन बोलूयात. तेव्हा ठीक आहे असं बेनारे म्हणतात. त्यानंतर आत्या म्हणतात की मला तर काही कळतच नाही, यांचं रिलेशन नक्की कसं आहे. अण्णा म्हणतात, आता आत्या तुला कोणती चौकशी करायची? तेव्हा आत्या लगेच अण्णांचा कान पिळते. त्यानंतर आत्या आता अण्णांना विचारते, मागे तू आदर्शची मला पत्रिका दाखवली होती, त्या आदर्शचं नेमकं काय झालं होतं? तेव्हा मालती म्हणते, अहो आत्या तुम्हाला मागे सांगितलं ना, सार्थक सरांचं आपल्या आनंदीवर प्रेम होतं म्हणून ते लग्न मोडलं आणि आदर्श कोण आहे, सार्थक सरांचा भाऊच आहे. त्या खूपच चिडते आणि म्हणते, या दोघांचं नक्की काय चाललंय ना, मला हे तपासून घ्यायलाच हवं आणि मी त्याचा शोध लावणारच. आता आनंदी खूप टेन्शनमध्ये येते. इकडे बेनारे आणि सार्थक हे दोघेही एकमेकांबरोबर आता बोलत असतात. तेव्हा बेनारे म्हणतात की कसली आजी आहे ती आमू आजी म्हणता तुम्ही, मला तर माझ्या बायकोची आठवण आली, ती सुद्धा अशीच कोकणी बोलते. त्यावरती आता सार्थक म्हणतो, कोकणातली लोकं अशीच बोलतात, बाहेरून कडक असतात परंतु आतून खूप अशी सॉफ्ट असतात, म्हणजे त्यांच्या मनामध्ये दुसऱ्यांविषयी खरंच खूप प्रेम असतं. मला आवडतात ह्या आमू आजी, आपल्या सॉलिड आहेत ना, हे बोलल्यानंतरच समजतं. तेव्हा आता बेनारे म्हणतात, कसं झेलता काय माहीत, त्या आजीचा विषयच बंद करा असं बेनारे म्हणतात. आणि रेश्मा मॅडमने दुपारी भेटायला बोलवले असं म्हणतात. तेव्हा आता तिचं काय काम आहे असं सार्थक विचारतो. बेनारे म्हणतात, काही नाही, अर्जंट बोलवले. ठीक आहे असं सार्थक म्हणतो. नंतर बेनारे आता तेथून जातात. त्यावरती आमो आजीने हे बोलणं ऐकलेलं असतं की आता हा सार्थक नक्की कुणाला भेटायला जातोय, मला याच्यावर नजर ठेवायलाच हवी असं म्हणून ते आता त्याचा पाठलाग करण्याचं ठरवतात. सार्थक आता रेश्माला भेटायला कॅफेमध्ये चाललेलाच असतो. आमो आजी त्याचा पाठलाग करत करत त्या कॅफेजवळ येते, एका झाडाच्या पाठीमागे लपते. इकडे रेश्मा अगोदरच येऊन बसलेली असते. सार्थक तितक्यात तेथे येतो, रेश्माला मिठी मारतो. दोघेही एकमेकांना भेटतात आणि कॉफी पिण्यासाठी बसतात. तेव्हा आता रेश्मा प्रोजेक्टबद्दल सर्व काही सार्थकला सांगू लागते. सार्थक म्हणतो, हे प्रोजेक्ट वगैरेचं सर्व काही तू पाहा ना, बेनारे आहेत तुझ्या सोबतीला, असं समज काही दिवस मी आता हनीमूनला गेलो आहे. आता रेश्माच्या तळपायाच्या आग मस्तकात जाते. तू समोर आता सार्थक असल्यामुळे त्याला संशय येईल, त्यामुळे ती आता गप्प बसते आणि म्हणते, खरं तर हनीमून पॅकेज मी तुम्हाला दोघांना देणार होते, मॉरिशस किंवा सिंगापूरचं, पण घरात अशी सिच्युएशन आहे. त्यावरती सार्थक म्हणतो, म्हणूनच मी म्हणतोय, म्हणजे आईला आणि काकूलासुद्धा जरा मोकळीक मिळेल आम्ही नसलो तर.
दोघींचा राग शांत होईल म्हणूनच मी आनंदीला इकडे घेऊन आलोय. कसं आहे ना, ती माझ्या प्रॉब्लेममध्ये सतत माझ्याबरोबर असते, मग मी तिच्याबरोबर असणं महत्त्वाचं आहे. असं म्हणून दोघेही एकमेकांच्या हातावर आता हात ठेवतात. रेश्मा म्हणते, लवकरात लवकर ऑफिस जॉईन कर. सार्थक म्हणतो, हो. आता आमो आजी हे स्पष्टपणे पाहते, तिला राग आलेला असतो. म्हणते, मला माहीत होतं हा लफडेबाज आहे, आता याच्याकडे पाहतेच. असं म्हणून त्या लगेच तेथून जाण्याचं ठरवतात. दुसरीकडे मनोज आता घरात पाहतो तर तेथे सार्थकची टिपॉयवर फाईल ठेवलेली असते. तेव्हा आता तो मनातल्या मनात विचार करतो, हा आनंदी आणि सार्थक हे दोघेही माझ्या डोक्यात जायला लागले आहेत. असं म्हणून रागातच ती फाईल उचलतो. आता चुलीमध्ये जाळ चाललेला असतो, त्या चुलीजवळ तो जातो आणि ती फाईलच त्यामध्ये टाकतो. फाईल आता जळू लागते तर मनोज त्याच्याकडे पाहून हसतो. तेवढ्यातच आत्या तेथे येते आणि मनोजला विचारते, हे तू काय जाळलंस? तेव्हा मनोज आता काहीच बोलत नाही, तो आता घाबरलेला असतो. त्यानंतर आत्या म्हणते, तुला माहिती आहे का, ती आनंदी आणि सार्थक तुझ्या जरी डोक्यात जात असले ना तरी त्या दाढीवाल्याबद्दल मी आता एक मोठा स्फोट करणार आहे घरात. दुसरीकडे केदार आता रूममध्ये येतो आणि शलाकाला म्हणतो, खूप टेन्शन आले. शलाका म्हणते, आता काय झालं? मी अर्णवला आणायला चालली आहे. तो म्हणतो, अगं त्या म्हाताऱ्याने माझ्या माणसाबरोबरचं आणि माझं सर्व बोलणं ऐकलं. तो म्हणतो की आता सार्थकला सांगणार आहे. शलाका म्हणते, काळजी करू नकोस, काही होणार नाही, त्या म्हाताऱ्याच्या कुठे लक्षात राहतं एवढं. ते केदार म्हणतो, अगं लक्षात राहतंय त्याच्या, आणि तो मला म्हणाला आहे की मी सार्थकला सांगणार आहे. शलाका म्हणते की तू काळजी करू नकोस, मागच्या वेळी जेव्हा मला त्रास होत होता, झोपच येत नव्हती, तेव्हा दादाने मला ज्या झोपेच्या गोळ्या दिल्या होत्या त्या कुठे आहेत? केदार लगेच तिच्याकडे त्या गोळ्या देतो. त्यावरती आता शलाका म्हणते, कॉफीमध्ये या गोळ्या टाकून दे, म्हणजे काय होईल माहिती आहे का, 4-5 तास काका झोपेल, त्याला काही आठवणारसुद्धा नाही. त्यावरती फक्त 4-5 गोळ्या टाक, नाही तर तो म्हातारा वर जायचा. असं म्हणून तो आता शलाकाचे गाल पकडतो आणि खूपच लाडात येतो. म्हणतो की शलाका तू खरंच ग्रेट आहेस. इकडे अरविंदने आता डायरी घेतलेली असते. ते म्हणतात की मला यामध्ये सर्व काही लिहायला हवं, केदारने जे काही केलं आहे ते सार्थकला मला सांगायचं आहे. तेवढ्यातच ते शलाका येते आणि काका तू कॉफी घे अगोदर त्यांना म्हणते. त्यावरती आता अरविंद म्हणतो की मी नंतर घेतो, पण आता शलाका ऐकत नाही. तो म्हणतो ठेव तिथे, मी घेतो नंतर. तेव्हा आता शलाका पटकन त्यामध्ये झोपेच्या गोळ्या टाकते आणि म्हणते, काका नक्की घ्या हां ही कॉफी. तेव्हा अरविंद हो असं म्हणतो. बाहेर आता केदार उभा असतो, विचारू लागतो शलाका काम झालं का? ती म्हणते हो. दुसरीकडे सार्थक आता घरी येतो. त्याने ख्रिसमस साजरा करण्यासाठी सर्व सामान आणलेलं असतं. सानूला आता खूपच आवडतं. ती आता सार्थकला म्हणू लागते, खरंच आज पहिल्यांदाच इथे ख्रिसमस ट्री तुम्ही आणला आहे, मला खूप छान वाटलं. सार्थक म्हणतो, हो ना, आपण आता सर्वांना सरप्राईज देऊयात. तो सर्वांना आवाज देतो. आत्या देखील बाहेर येते. ती म्हणते, आता हे काय आणलं? सार्थक म्हणतो, ख्रिसमस आहे ना म्हणून साजरा करूयात आज. आता घरातील सर्वजण म्हणतात की हो. आत्याचा आता नकार. वजन आता सार्थकच्या होमध्ये हो करतात, त्याच्याबरोबर खूप छान बोलतात, हे आत्याला आवडत नाही. आत्या म्हणते, तू कितीही गोड बोल रे, पण त्या मुलीचा शोध मी आता घेणारच. मित्रांनो, पुढील भागामध्ये सार्थक स्वतः आता शांता झालेला असतो.
तर तो सर्वांना गिफ्ट देतो. आनंदी आता सार्थकला म्हणते, सर्वांसाठी तुम्ही गिफ्ट आणलं, आता या सांटासाठी हे गिफ्ट, असं म्हणून ती त्याला छान असं स्वेटर गिफ्ट करते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.